नमस्कार. मंगळवारच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका, होतात नकारात्मक परिणाम. मंगळवार हा हनुमान आणि मंगळाचा दिवस मानला जातो. मंगळ हा उग्र मानला जात असल्याने या दिवशी मंगळ शांत करण्यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. सनातन धर्मात आठवड्यातील सातही दिवस कोणत्या ना कोणत्या देवदेवतेचे उपासनेचा दिवस मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळवार हा हनुमान आणि मंगळाचा दिवस मानला जातो. मंगळ हा उग्र मानला जात असल्याने या दिवशी मंगळ शांत करण्यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. यासोबत असे अनेक काही कामं आहेत. चला तर मग जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आज आपण अशाच 5 कामाबद्दल जाणून घेणार आहोत जे मंगळवारी चुकूनही करायचे नाहीत, अन्यथा तुमच्या आयुष्यातील उलथापालथ व्हायला वेळ लागणार नाही. केस आणि नखे कापू नका. मंगळवारी डोक्यावरचे केस आणि नखे चुकूनही कापू नका असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. तसेच दाढीही करू नका. असे करणे अशुभ मानले जाते की जे लोक हे नियम पाळत नाहीत त्यांना त्यांच्या आयुष्यात बुद्धिमत्ता आणि पैशाची हानी सहन करावी लागते. काळे कपडे घालणे टाळावे. मंगळवारी काळ्या रंगाचे कपडे घालणे निषिद्ध मानले जाते. असे केल्याने जीवनातील दुःखाचा संचार होतो आणि पैशाचे स्रोत कमी होण्यास आणि आपल्याला आर्थिक टंचाई भोगावी लागते. सौंदर्य प्रसाधने खरेदी करणे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी सौंदर्य प्रसाधने खरेदी करू नका. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवनात तेढ निर्माण होते आणि घरगुती कलह वाढू लागतो, ज्यामुळे कुटुंब तुटायला वेळ लागत नाही. मंगळवारी सनातन धर्मात सात्विक दिवस मानला जातो, त्यामुळे ह्या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवनापासून पूर्णपणे दूर दूर राहावे. जर तुम्ही असे केले नाही तर भगवान बजरंगबली तुमच्यावर नाराज होऊ शकतात, त्यामुळे तुमचे चालू असलेले सर्व काम बिघडूही शकते. त्यामुळे काळजीपूर्वक मंगळवारी हे चुकूनही काम करू नका आणि आपला आयुष्य आनंदी आणि सुखी जीवन जगा. धन्यवाद. Bye bye.